हाय, मी लीना. आज आपण करतोय जिरावन मसाला, जो इंदोरचा अतिशय फेमस आहे. इंदोरला तुम्ही गेलात आणि अगदी पोहे जरी मागितले तरी पोह्यावर हा जिरावन मसाला येतो आणि अतिशय सुरेख लागतो, एकदम चटपटीत असतो. तर कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया त्याला काय काय इंग्रेडियंट्स लागणार आहेत ते. इथे मी घेतलेत 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 2 तमालपत्र आहेत, त्याच्यानंतर एक 4-5 हिरवी वेलची आहे, एक 10-12 काळी मिरी, त्याच्यानंतर 5-6 लवंग आहे, एक मसाला वेलची आहे. इथे मी हे जायफळ घेतलेलं आहे, ते थोडंसं किसून घालणार आहे मी. आणि त्याच्यानंतर मी काही ड्राय पावडर मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे ही काश्मीरी तिखट रंगासाठी, हे गावरान तिखट आहे जे चवीलाही तिखट आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा साधं मीठ, 1 चमचा काळं मीठ आणि साधारण 1 टेबलस्पून आमचूर पावडर. तर हे आपण जे ड्राय पावडरही आहे ते आपण नंतर वाटणार आहोत आणि हे जे खडे मसाले आहेत ते आता आपण हलके भाजून घेणार आहोत. आता हे जे सगळे खडे मसाले आहेत ते मी घालून घेते. जर मोठ्या प्रमाणात तुम्हाला करायचं असेल तर सगळे सेपरेट भाजा. आता मी अगदी घरापुरतं करते, थोडासाच करते, त्यामुळे मी सगळं एकत्र घेतलंय. हे जायफळ आहे ते मी थोडंसं किसून घालते ह्याच्यात. ह्यानी पण ना खूप छान चव येते. छान याचा वास यायला लागलाच आहे. आपले भाजून झालेलं आहे, खूप भाजायचं नाही आहे आपल्याला. बंद करते मी. आता हे थोडंसं गार होऊ देऊया. हे थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. मी आधी हे नुसतंच फिरवून घेते आणि मग ते ड्राय जे मसाले आहेत ते नंतर घालून परत एकदा फिरवूया.
आता याच्यातच आपण जे आपले कोरडे मसाले मी सांगितलं होतं ते सगळे घालून घेऊ. हळद, हे काश्मीरी तिखट आहे रंगासाठी, हे चवीचं तिखट, साधं मीठ, काळं मीठ, आमचूर पावडर आणि सुंठ पावडर. हे आता सगळं परत एकदा मिक्स करून वाटून घेऊया आपण. हे पहा, आपला मस्त चटपटीत असा जिरावन मसाला तयार आहे. चाळून घेतल्यामुळे जर काही थोडेसे आपले खडे मसाले जाडे भरडे राहिले असतील तर ते वरती चाळणीत राहतील आणि बाकी बारीक मसाला हा खाली ताटलीत पडेल. आणि मुख्य म्हणजे हे खडे मसाले जे वरती चाळणीत राहिलेले असतील ना ते तोंडात नाही येणार. हे पहा, अशा रीतीने आपला मस्त जिरावन मसाला तयार आहे. तर मंडळी, आपला चटपटीत इंदोरी जिरावन मसाला तयार आहे. नक्की ट्राय करा, खूप अमेझिंग मसाला आहे. आणि आपल्या मसाल्याच्या सिरीजमध्ये हा आलेला आहे. आणि ह्याच्या पुढचा अजून एक मसाला म्हणजे मी दाखवणार आहे तो लोणच्याचा मसाला. नक्की वाट बघा लोणच्याच्या मसाल्याची, कारण जून महिना चालू झालेला आहे, लोणची आता घरोघरी घातली जाते, तर तो मसाला नक्की ट्राय करा. तसंच हा जिरावन मसाला आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.